नमस्कार, Kitchen Story मध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता थंडीची चाहूल लागली आहे आणि बाजारामध्ये भरपूर पालेभाज्या यायला लागल्या आहे. त्यामध्येच एक कोथिंबीर. आता कोथिंबीर म्हटलं की लगेच कोथिंबीरीची वडी डोळ्यासमोर येते. तर आज एक ट्रिक वापरून आपण छान कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी काय लागतं ते आपण बघूया. आता कोथिंबीरीच्या वड्यांसाठी मी इथे एक जुडी कोथिंबीर घेतली आहे. तर ती कोथिंबीर स्वच्छ धुवून त्यानंतर बारीक चिरून घेतली आहे. कोथिंबीर ती चिरण्या अगोदर मग स्वच्छ धुवून घ्यावी, म्हणजे त्यातली सगळी माती निघून जाते आणि त्यानंतर चिरून घ्यावी. तर इथे एक वाटी मी मोठी कोथिंबीर चिरून घेतली आहे बारीक. त्यासाठी अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे, दोन वाट्या चणा डाळीचं पीठ घेतलं आहे. वडी कुरकुरीत होण्यासाठी इथे छोटी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. वाटण्यासाठी आलं, लसूण, जिरं, ओवा आणि दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. चवीनुसार मीठ, एक चमचा हळद, दोन चमचे तीळ. आता आपण वाटण बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी मिरच्या घेते, दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या. आलं, लसूण, जिरे आणि ओवा यांचं व्यवस्थित वाटण करून घेते. आता आपण पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर भरपूर घ्यायची आहे. त्यामध्ये चण्याचं पीठ टाकते आहे. अर्धे वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ. वडी कुरकुरीत होण्यासाठी इथे मी छोटी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. हळद, चवीनुसार मीठ, यातले अर्धे तीळ घालून घेते आणि जे आपण वाटण बनवलं होतं ते वाटण घालून घेते. आता हिरवी मिरचीचं आपण वाटण घालून घेतलं आहे, त्यामुळे इथे मी कुठलीही लाल तिखट किंवा काळा मसाला, लाल मसाला, गरम मसाला घातला नाही आहे, म्हणून आपण फक्त हिरवी मिरचीचं वाटण घातलं आहे. आणि आता आपण थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ छान भिजवून घेऊ.
तर जसं आपण पोळ्यांचं पीठ भिजवतो त्या प्रकारे पीठ भिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता यामध्ये बाजरीचं पीठ बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण चव थोडीशी बदलावी म्हणून मी थोडंसं बाजरीचं पीठ ॲड केलं आहे. तर अशा प्रकारे आपलं पीठ भिजवलं गेलं आहे. आता इथे एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटला आपण तेल लावून घेणार आहे व्यवस्थित. त्यावर मी थोडेसे तीळ घालून घेते. आता आपण जे पीठ भिजवलं त्यामध्ये पण तीळ घातलेले आहेत आणि वडी आता थापू त्याच्यानंतर वरून पण मी तीळ घालणार आहे, म्हणजे ते तळल्यानंतर खूप छान दिसतात. जे आपण पीठ घेतलं होतं ते आता घालून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्याला सगळं पीठ व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि पातळच वडी करायची आपल्याला. तर इथे आपल्याला पातळच वडी थापून घ्यायची आहे, म्हणजे ती तळल्यानंतर खूप क्रिस्पी होते आणि व्यवस्थित तळली जाते, आतमध्ये कच्ची राहत नाही. जर जाड वडी राहिली तर ती आतमध्ये कच्ची राहू शकते, त्यामुळे अशा पद्धतीने आपण व्यवस्थित पसरवून घ्यायचे पीठ. आणि वरून तीळ घालून घ्यायचे परत. आता इथे मी कढईमध्ये दोन ग्लास पाणी घालून घेतलं आहे, त्याला छान उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर लगेच आपण जी थापलेली वडीची प्लेट आहे ती प्लेट आपण त्यामध्ये ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे आपण प्लेट ठेवून घेतली आहे आणि वरून एक प्लेट ठेवतोय. आता याला छान पंधरा मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. गॅस बंद केला आहे आणि आपली वडी तयार आहे. तर आता हे आपण काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. आता पिठाला छान वाफ आली होती आणि ते आपण थंड करून घेतलं आहे. तर त्यानंतर आपण आता वड्या पाडून घेऊ. तर इथे मी चौकोनी आकारात वड्या करून घेते.
तर आता मी वड्या करून घेतल्या आहे. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान व्यवस्थित वड्या पडल्या आहेत. तर आता आपण त्या तळून घेऊया. तर आता इथे तेल तापायला ठेवलं आहे आणि आपलं तेल आता इथे छान कडकडीत तापलं आहे आणि गॅस मी लो करते आहे. आता तेल छान तापलं आहे आपण आणि आपण आता हळूहळू वड्या घालून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्याला मध्यम गॅसवर व्यवस्थित वड्या तळून घ्यायच्या. गॅस जोरात करायचा नाही आहे, नाहीतर वड्या लगेच तळल्या जातात पण आतून त्या कच्च्याच राहतात आणि कुरकुरीतही होत नाही. त्यामुळे गॅस मध्यमच ठेवायचा आणि हळूहळू वड्या तळायच्या. तर इथे आपल्या वड्या छान तळून झाल्या आहेत, त्यांना छान ब्राऊन कलर आला आहे आणि आता आपण त्या काढून घेऊ.